नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
खानापूर काँग्रेस तालुकाध्यक्ष महादेव कोळी यांनी आज उत्तर कन्नडा लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांची मतदार यादी तपासण्यासाठी व बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांची तयारी करण्यासाठी बैठक घेतली. आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विजयासाठी कठोर परिश्रम घेण्याचे आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले.
ಅದೇನು ಬೂತ್ ಅವ್ರು ಏಜೆಂಟ್ ಮಾಡಿದಾರಲ್ಲ, ಅವ್ರಿಗೆ ಮಾಹಿತಿ ಸಲುವಾಗಿ ವೋಟ್ ಲಿಸ್ಟ್ ಕೊಡತ್ತವ್ರ ಕಡೆ. ಅಂದ್ರೆ ಆ ಬೂತ್ಗೆಲ್ಲ ಮಾಹಿತಿ ಬರ್ಬೇಕು, ಅವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಾಗಬೇಕು ವೋಟ್ ಲಿಸ್ಟ್ ಎಲ್ಲ ಇಷ್ಟು ಮಾಡತ್ತಾರೆ.
ಬೂತ್ ಲೆವೆಲ್ ಲೀಡರ್ಸ್ಗಳಿಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ.
ಅವ್ರು ಬಿ ಎಲ್ ಇದು ಏಜೆಂಟ್ ಮಾಡಿರ್ತಾರಲ್ಲ, ಅವ್ರು ಏಜೆಂಟ್ ಅಷ್ಟೇ ಅವ್ರಿಗೆ ಮಾಹಿತಿ ಸಲುವಾಗಿ.
ಬೇಲ್ದವ್ರಿಗೆ.
B L booth level agent.
ಈಗ ಎಷ್ಟು ಬೂತ್ಗಳು ಅದಾವ?
ಮುನ್ನೂರ ಹನ್ನೆರಡು ಬೂತ್ ನಮ್ಮ ಟೋಟಲ್ ತಾಲೂಕೆಲ್ಲ.
ಮುನ್ನೂರು ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕು.
ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕು.
यावेळी माजी आमदार आणि उत्तर कन्नड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी प्रत्येक स्तरावरील लोकप्रतिनिधींना मतदार यादी सुपूर्द केली. यावेळी महादेव कोळी, तालुकाध्यक्ष, के पी सी सी सदस्य खानापूर, राजू नाईक, दत्ता बेडेकर, गंगाराम वड्डर, बेने पिंटू, सहजा सुतार, वैष्णवी पाटील. यावेळी खानापूर तालुक्यातील विवेक तडकर, तोयडा चांदकर, प्रियांका गावकर आणि इतर काँग्रेसचे उच्चस्तरीय कार्यकर्ते उपस्थित होते.